जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य हर्षुभाऊ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या हर्षुभाऊ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर बॉस देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, भोपर्डीकरांचा लाडू देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सुंदर बॉसचा तसेच भोपर्डीकरांचा लाडूचा फिक्स पायरा व फिक्स गट क्रमांक आता आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर बॉस आपल्याला नांदेगाव मुळशीकरांच्या पिस्तूलसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सुंदर बॉस आणि पिस्तूल आपल्याला गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाहताना पाहायला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला शिर्डीकरांच्या सुंदरसोबत पाहताना पाहायला मिळणार आहे आणि शिर्डीकरांचा सुंदर आणि भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.